नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर मराठी मनोरंजन सृष्टीला तसेच मालिकेतील कलाकार, त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांच्या सगळ्याच चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. ज्योती चांदेकर गेली 2.5 वर्ष ठरलं तर मग मालिकेमध्ये पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर मालिकेत पूर्णा आजीची भूमिका रिप्लेस होईल का याबद्दल चर्चाही सुरू झाली. यावर आम्ही पूर्णा आजी म्हणून कोणालाच पाहू शकत नाही, आम्ही आमच्या पूर्णा आजीला कायम मिस करू, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी सोशल मीडियावर दिल्या आहेत. याबद्दलच आता स्वतः ठरलं तर मगच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी देखील स्पष्टीकरण दिलं आहे. सुचित्रा बांदेकर म्हणाल्या, ज्योती चांदेकर अनेक वर्ष या मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत, पण तिने प्रत्येकाच्या मनात पूर्णा आजीच्या भूमिकेतून एक वेगळी छाप सोडली. कलाविश्वात काम करताना नेहमी बोललं जातं, शो मस्ट गो ऑन. आपल्याला पुढे कोणाला तरी घेऊन ते काम पूर्ण करावं लागेल, पण हे अत्यंत कठीण आहे. चॅनल आणि आमच्या प्रोडक्शन टीमने अजूनही यावर कोणताही विचार केलेला नाहीये. आम्हाला आणि प्रेक्षकांना सावरायला थोडा वेळ हवा आहे. मी ज्या ज्या कमेंट्स वाचते त्यात प्रेक्षकही असं म्हणत आहेत की आम्ही दुसरा कोणालाही पूर्णा आजीच्या रूपात बघू शकत नाही, त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून यावर निर्णय घेणार आहोत, असे अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.